नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक वीस हजार बासष्ट कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी चारशे सत्तर रुपयापासून ते पाचशे तीस रुपये कॅरेट हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो, चारशे सत्तर ते पाचशे तीस रुपये कॅरेटपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी लेवल आज पाचशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे एक्याण्णव कॅरेटपर्यंत वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले क्वालिटी व्ही आय पी मालाचे बाजारभाव सहाशे वीस रुपयापासून ते सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच आता मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची कॅरेट जाळी आवक चौदा हजार दोनशे बेचाळीस कॅरेटची आवक होती. तर चला बघू काय सरासरी लेवल होती आणि काय हायेस्ट बाजारभाव होता दिंडोरी मार्केटचा. तर कमीत कमी पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते, पाचशे ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत. तसेच सरासरी लेवल मित्रांनो पाचशे साठ रुपयापासून ते सहाशे एक रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. मित्रांनो, सरासरी लेवल सहाशे एक रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव सातशे रुपयापासून ते सातशे एकेचाळीस रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.